नेत्रदान रक्तदानासारखंच महत्त्वाचं दान म्हणजे अवयवदान ही काळाची गरज बनली आहे. या अवयवदानातूनच अनेक गरजू रुग्णांना नवजीवन आपण देऊ शकतो. याचं महत्त्व ओळखून राज्य सरकारनं राज्यात राबवलेल्या अवयवदान महाअभियानाचा उद्देश, महत्त्व आणि व्याप्ती याविषयी अधिक माहिती देण्यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम आजचं हे आपलं अभियान आहे, या अभियानासाठी अनेक शुभेच्छा. अभियान अतिशय चांगल्या विषयावरती सरकारने हे खरंच अभियान घेतलेलं आहे. पण मुळात एक प्रश्न असा येतो की ह्याची गरज का वाटली, हे अशा प्रकारचं अवयवदानाचं अभियान घ्यावं अशी गरज का वाटली?
खरं तर अवयवदानाची जी मोहीम आहे ती बऱ्याच वर्षापासून सुरू होती आणि आता त्याला एक वेग मिळालेला आहे. राज्यात आणि मुंबईत एस्पेशली पुण्यामध्ये किंवा नाशिकमध्ये अशा प्रकारचं अवयव प्रत्यारोपण होऊ लागलेलं आहे आणि अनेक खाजगी नामांकित हॉस्पिटल्सने देखील आणि शासकीय रुग्णालयात देखील हे प्रत्यारोपण होऊ घातलेलं आहे. आजची जी जीवनशैली बघितली एकंदरीत तर किडनीचे आजार खूप वाढत चाललेले आहेत. डायलिसिसला एक शेवटचा विराम देण्यासाठी किडनी ट्रान्सप्लांट करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. त्याचबरोबर हार्ट ट्रान्सप्लांट, त्याचबरोबर skin transplant, bone marrow transplant, pancreas transplant अशा प्रकारचे अनेक ट्रान्सप्लांट्स आपण करत असतो.
हो.
आपली जीवनशैली आहे आणि एक नवीन जीवनदान देण्यासाठी आपण हे ट्रान्सप्लांट करतोय. नेत्रदान तर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, अनेक कार्यक्रम देखील नेत्रदानावर झालेले आहेत. पण नेत्रदानाच्या बरोबरच हे देखील ट्रान्सप्लांट आता मोठ्या प्रमाणावरती होऊ घातलेले आहेत. आणि आज खूप लोक, म्हणजे मी जर तुम्हाला आकडेवारी दिली तर साधारणपणे आज राज्यामध्ये बारा हजार पेक्षा अधिक लोक ह्या अवयवाच्या प्रतीक्षेत आहेत.
हां, प्रतीक्षेत आहे, बरोबर.
आजपर्यंत झालेल्या जर आपण आकडेवारी एकंदर बघितली तर ती आकडेवारी खूप कमी आहे असं आम्हाला वाटलं.
हम्म
नवीन सरकार आल्यानंतर माझे कलिग वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेब आणि मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये खूप पुढाकार घेतला आणि हे अवयव अवयवदानचा कार्यक्रम आम्ही महा अभियान म्हणून राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची आज सुरुवात देखील हिरवा झेंडा दाखवून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवात केलेली आहे.
हम्म
आम्ही सर्व लोकांनी फॉर्म देखील भरलेले आहेत. आजपर्यंत जर तुम्हाला आकडेवारी दिली तर किडनीचे साधारणपणे आठ हजार सहाशे चोपन्न इतके प्रत्यारोपण झाले, लिव्हर तीनशे बारा, लंग्स साधारणपणे दोनच झालेले आहेत, हार्ट अठरा आणि स्किन, बोन मॅरो, पॅनक्रियाज याचे एकंदर साठ, असे एकंदर एक हजार अठ्ठावीस.
हम्म बर
बारा हजाराची आकडेवारी आणि एक हजार अठ्ठावीस याच्यामध्ये खूप तफावत आहे.
हम्म
ही आम्ही कुठेतरी तफावत आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. लोकांना सहज सुलभतेने अवयव मिळावेत यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
पण मुळात यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आणि त्याच अनुषंगाने ह्या अभियानाचा उद्देश तो असेल. पण मुळात हे तीन दिवस करून होणार नाही, म्हणजे याच्यासाठी आपला वर्षभर कार्यक्रम नेमके काय आहेत त्यासाठी काय सांगू शकतो?
बरोबर आहे, पण कुठेतरी सुरुवात व्हायला पाहिजे.
नक्की.
याचा इम्पॅक्ट हा लोकांवरती व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही आज तीन दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि देशभर अशा प्रकारची मोहीम देखील माननीय पंतप्रधान महोदयांनी देखील सुचवलेली आहे.
हं.
कालच त्यांच्या मन की बातमध्ये याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे.
हो.
आणि हे करत असताना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती व्हावं. महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आणि याच्यामध्ये देखील याचा मोठ्या प्रमाणावर व्हावं म्हणून आज प्रत्येक भागामध्ये अशा प्रकारची मोहीम झालेली आहे.
हं. हं.
आता तुम्ही म्हणाल की आज तुम्ही तीन दिवस कराल, पुढे काय कराल?
हं.
नाही, हे कार्यक्रम वर्षभर चालू राहणार आहेत.
बरोबर आहे. बर.
कोणत्या ना कोणत्या माध्यमातून हे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, जनजागृती करण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही संकल्प पथनाट्य असतील, कीर्तन असेल, भारूड असेल, ग्रामीण भाषेमध्ये ग्रामीण लोकांना समजेल सोप्या भाषेमध्ये आम्ही हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण याची कदाचित मेडिकल टर्मिनॉलॉजी लोकांना कळणार नाही, पण याचं महत्व ज्या दिवशी लोकांना कळेल की माझ्या घरात एखादा माणसाला ज्यावेळी रक्ताची गरज असते आणि मी ज्यावेळी दारोदार फिरतो, ब्लड बँकातून फिरतो, त्यावेळी मला रक्ताचं महत्व कळते. तसंच आपल्या घरात, आपल्या शेजारी, आपल्या नातेवाईकांमध्ये कोणीतरी अशा प्रकारचा जर रुग्ण आढळला तर आपल्याला त्याचं महत्व कळते. म्हणूनच ही जनजागृती आवश्यक आहे.
बरोबर. आता हे अवयवदान करण्यासाठी संमतीपत्र एक तर करायचंय, पण मुळात आपली वेबसाईट किंवा आपला जो तो आपण सांगू शकतो, आपण दाखवायचं आहे.
आपण म्हणाल की आता हे लोकांनी कॉन्टॅक्ट कुठे करावं, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यांची अवयवदानाची इच्छा आहे त्यासाठी आम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे आणि ऑनलाईन नोंदणीची देखील सुविधा केलेली आहे.
हं, बरोबर आहे. हो. हां, आणि सर आत्ता आपल्या इथे संकेतस्थळ दिसलं आहे W W W dot Z T C C Mumbai dot O R G ही वेबसाईट किंवा संकेतस्थळ आहे. आणि हेल्पलाईन नंबर जो आहे ते आपण फोन करू शकता, टोल फ्री नंबर आहे तो असा आहे. संकेतस्थळ परत मी एकदा रिपीट करते, W W W dot Z T C C Mumbai dot O R G हे आपण लक्षात घ्या. इथे आपण संमतीपत्र ऑनलाईन देऊ शकता आणि याच्यासाठी तुम्हाला काही आवश्यक असेल, माहिती पाहिजे असेल तर हेल्पलाईन नंबर आहे जो टोल फ्री आहे तो आहे एक आठ शून्य शून्य एक एक चार सात सात शून्य. परत एकदा सांगते, एक आठ शून्य शून्य एक एक चार सात सात शून्य.
आणि खरंच म्हणजे आपण ते स्क्रीनवरती जे दाखवले ते लोकांनी देखील नोंद करून घ्यावं असं मी लोकांना आवाहन करतो की आपल्याला जर कधी गरज लागली तर ह्या नंबरवरती आपण संपर्क साधावा, कारण लोकांच्या मनामध्ये अनेक समज गैरसमज याच्या बाबतीत, अवयवदानाच्या बाबतीत आहेत.
नाही, पण मग ते संमतीपत्र भरायचं असेल तर नेमकं आम्ही कुठे भरू शकतो? ऑनलाईन आहे किंवा अजून कुठल्या हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल आहे?
ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये आपण हे भरू शकता.
बर.
आपल्याकडे विविध भागावरती समिती आहेत, विभागीय समिती आहे, राज्यस्तरीय अभियान समिती आहे, यांच्याशी संपर्क साधून देखील भरू शकतात. आता विभागीय समिती म्हटलं तर विभागीय महसूल आयुक्त याचे अध्यक्ष आहेत, पोलीस आयुक्त स्थानिक असतील ते ते देखील आहे त्याच्यामध्ये.
बर
अशा प्रकारच्या समित्या आहेत आणि ह्या समित्या आपण तालुका लेव्हलपर्यंत साधारणपणे गेलेलो आहे. तहसीलदारांकडे देखील याची माहिती आता उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्याकडे देखील अशा प्रकारची माहिती आपल्याला कोणत्या प्रकारचं आपल्याला दान करायचं आहे त्याची माहिती. नुसता फॉर्म भरून चालत नाही.
बर
मी आपल्याला मार्फत लोकांना सांगू इच्छितो की आपण हा फॉर्म मागे देखील घेऊ शकता.
बर
उद्या हे संमतीपत्र दिलं म्हणजे that is a not end of the story.
हां बर
आपण हे मागे देखील घेऊ शकता. पण आपण जर संमतीपत्र भरलं असेल तर आपण आपल्या जवळच्या नातेवाईकाला सांगणं आवश्यक आहे की दुर्दैवाने उद्या माझा मृत्यू झाला तर मात्र तुम्ही हे संमतीपत्र नजीकच्या काय ह्याच्यामध्ये दाखवून, हॉस्पिटलमध्ये दाखवून त्यासाठी ट्रान्सप्लांटसाठी जी काही व्यवस्था आहे ती उभी करणं आवश्यक आहे.
हम्म हम्म मुळात अवयवदान म्हटल्यानंतर कुठल्या कुठल्या अवयवांचं आपण दान करू शकतो याविषयी थोडंफार. म्हणजे नेत्रदान माहिती आहे, रक्तदान माहिती आहे, देहदान ही माहिती आहे, अवयवदानामध्ये काय येतं?
आता अवयवदानामध्ये आपण जर पाहिलं तर लाईव्ह ऑर्गन ट्रान्सप्लांट ज्याला आपण म्हणतो ते आपलं आपण किडनी आणि लिव्हर यांचं करू शकतो.
हम्म हम्म बर
कॅडेव्हर म्हणजे मृतपश्चात, आणि ज्यावेळी आपण ब्रेनडेड म्हणतो की ज्यांचा मेंदू मेलेला आहे, मस्तिष्क स्तंभ त्यांचा संपलेला आहे, मृत झालेला आहे, अशाचं किडनी पण घेऊ शकतो आपण, लिव्हर पण घेऊ शकतो, लंग पण घेऊ शकतो, हार्ट पण घेऊ शकतो म्हणजे फुफ्फुस आणि हृदय, त्वचा पण घेऊ शकतो आणि पँक्रियास पण घेऊ शकतो.
हो हो काम करू हो हो हम्म
तर अशा प्रकारचे हे विविध भागामध्ये, तीन भागामध्ये आपल्याला अवयवदान देऊ शकतो. मात्र याची एक वेळ आहे, तीन तासाच्या आतमध्ये साधारणपणे.
हम्म
हा इंटरव्हल थोडा मोठा आहे, जितके लवकरात लवकर करता येईल तितकं करणं आवश्यक आहे.
किडनी म्हटल्यानंतर ते गैरप्रकार हे असं एक समीकरण जुळलं तर त्याच्यावर आपण नेमकं काय करणार आहोत?
आत्ताच मला वाटते काही दिवसापूर्वी अशा प्रकारचं एक प्रकरण समोर आलेलं आहे आणि दुर्दैवाने सगळेच डॉक्टर काय वाईट नसतात, पण काही डॉक्टरांनी काही डॉक्टरांच्या बाबतीत हे घडलेले आहे. आता त्याची त्याच्याविषयी वाच्यता करण्याचं काही कारण नाही, कारण ही मॅटर is सबज्युडाईज, त्याच्यावरती बोलणं बरोबर नाही. पण डॉक्टरांची अशी माझ्या मला जे डॉक्टर भेटले त्यांची अशी मागणी होती की आपण ही प्रक्रिया सुटसुटीत करावी. त्यासाठी आम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप करतोय आणि हे सॉफ्टवेअरमध्ये त्याला आधार लिंक देतो आहे. त्यामुळे जो डोनर आहे त्याचा संपूर्ण डाटा हा त्या हॉस्पिटलमध्ये किंवा त्या कमिटीसमोर येऊ शकतो. जरी उत्तर प्रदेशमधला असेल आणि त्याच्याकडे आधार कार्ड असेल तर तो येऊ शकतो.
परत जो डोनर आहे आणि जो रिसिपियंट आहे त्याला तुम्हाला काय दिलं जाईल, कोणता अवयव दिला जातो आहे किंवा किडनी तुम्हाला समजा जर दिली जात असेल तर त्याची माहिती एका रूममध्ये बसून त्याला तो व्हिडिओ प्ले करून दाखवणं आवश्यक आहे. त्याचे दोन नातेवाईक सोबत असतील आणि नंतर त्याच्याकडनं कन्सेंट घेतलं जाईल की मला हे सर्व समजलेलं आहे आणि मी स्वखुशीने ही किडनी देत आहे.
हं. हं.
अशा प्रकारचं सॉफ्टवेअर आणि ही प्रणाली आपण तयार करतोय. निश्चितच यामुळे खूप मोठा रिलीफ मिळेल. आता थोडंसं मी हे पण सांगू इच्छितो की प्रत्येक बिझनेसमध्ये काही ब्लॅकशिप्स असतात, तर आपणच आपल्या बिझनेसमधले ब्लॅकशिप्स शोधून काढणं, तांदळामध्ये जसे खडे वेचून काढतो तसे त्यांना वेचून काढणं आवश्यक आहे, कारण हे एक हा एक यज्ञ आहे आणि एक नोबल कॉज आहे.
हो, हे आपण करणार आहोत नक्कीच.
त्यासाठी कोणीही करप्शन करणं किंवा एक्सप्लॉयटेशन करणं हे चुकीचं आहे.
हं.
आणि त्यासाठी जी समिती आहे त्या समितीसमोर जाऊन जे जे काही खरं असेल ते सांगून डॉक्टरांनी देखील आम्हाला सहकार्य करणं आवश्यक आहे, हॉस्पिटलच्या सीईओनी देखील सहकार्य करणं आवश्यक आहे आणि हे अवयवदानाचं अभियान आहे ते पुढे रेटण्यासाठी सर्वांची मदत आम्हाला आवश्यक आहे.
हं. तसं बघाल तर अनेकांना ही इच्छा सुद्धा असते, पण नेमकं काय करावं हे त्यांना माहीत नसतं. अर्थात आज आपण सगळे नंबर दिलेले आहेत, पण तरीही यंत्रणेच्या बाबतीत आपण काय, कारण त्या बाबतीतला अनुभव तितकासा बरा नसतो.
नाही, बरोबर आहे, कारण काय याला यांनी मोमेंटम पकडलाच नव्हता आजपर्यंत ह्या अभियाने. आता या नवीन सरकारमध्ये हा मोमेंटम आपण पकडलेला आहे आणि निश्चितपणे ज्या ज्या काही सूचना आपल्याकडून येतील आणि प्रेक्षकांकडनं येतील त्या त्या सूचना त्यांना ज्या काही डिफिकल्टीज आहेत त्याच्यात आम्ही सतत सुधारणा करून, कारण ही एक प्रोसेस आहे. सध्या सुरुवातीला थोडेसे टीदिंग ट्रबल असतील, पण निश्चितपणे आम्ही ही प्रक्रिया सुधारण्याचा प्रयत्न करू आणि सोपी, सहज आणि सुटसुटीत प्रक्रिया कशी होईल याच्याकडे आमचं लक्ष असेल.
नक्कीच नक्कीच. हं. तर आता चर्चेच्या शेवटी आपण लोकांना दिला हे सांगा, नेमकं काय करायला पाहिजे थोडक्यात, अगदी आवाहन काय कराल जास्त?
मी दोन आवाहन करू इच्छितो की ज्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ब्रेनडेड पेशंटचं ट्रान्सप्लांट होते तिथे त्यांनी त्यांना मी आवाहन केलेलंच आहे ऑलरेडी की तिथे त्या ब्रेनडेड पेशंटचेही जवळचे नातेवाईक असेल त्या ते जर समजा आयुष्यात पुढच्या आयुष्यामध्ये जर कधी मेजर इलनेसने जर आजारी झाले तर निश्चितपणे त्यांच्या उपचाराचा खर्च त्या हॉस्पिटलने उचलावा.
हां. हं. नको.
तसंच आता नव्याने येणाऱ्या महात्मा फुले योजनेमध्ये जी आम्ही किडनी डोनेशनसाठी किडनी डोनर आणि किडनी रिसिपियंट याच्यासाठी तीन लाखाची सोय करून ठेवलेली आहे. त्यामुळे गरिबाचं देखील ट्रान्सप्लांट यातून होऊ शकेल. आणि आमची एकच इच्छा आहे की जसं पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये होते तसं शासकीय रुग्णालयामध्ये, वैद्यकीय महाविद्यालयांच्या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारचे ट्रान्सप्लांट मोठ्या प्रमाणावरती होणं आवश्यक आहे, तरच आमच्या गरीब वर्गाला एक मोठा दिलासा मिळेल.
वा, खूप चांगलं आहे. तुमच्या या अभियानाला आमच्या सर्वांतर्फे अनेक अनेक शुभेच्छा. आपण इथे आलात आणि खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल.